मित्रांनो, आता आलो आहे मी कसबा गणपतीच्या इथे आणि त्याआधी आम्ही राजीव गांधी झूलॉजिकल पार्कचा व्हिडिओ बनवला आहे, तो नक्की आवर्जून पहा. आणि मित्र, गणेश उत्सव म्हटलं की आपल्यासमोर बाप्पाची मूर्ती मनात येतेच. तसेच पुण्याचे 5 मानाचे गणपती पण येतात. पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपतीची ओळख आहे आणि आपले राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडापासून कसबा गणपतीची ओळख आहे. आणि शिवरायांचं बालपण मंदिराजवळील लाल महालात गेलं आणि पुण्यात सार्वजनिक उत्साहामध्ये कसबा गणपतीचा मानाचं पहिलं स्थान आहे. पहिले पुणे शहर कसबा पेठे पुरतं मर्यादित होतं, त्यामुळे ते कसबे पुणे म्हणून ओळखलं जात होतं. मित्र, राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांसोबत लाल महालात राहत होत्या. तेव्हा त्यांच्या कानावरती या गणपतीच्या प्रभावाची कीर्ती आली. तेव्हा त्यांनी कसबा गणपतीचे नित्यनियमाने दर्शन घेण्यास सुरुवात केली. तसेच त्यांनी देवळाचे छोटेसे शिखर पण बांधले. कर्नाटकातील इंडी येथील आलेल्या ब्राह्मणांच्या 8 कुटुंबापैकी ठकार नावाच्या कुटुंबांनी कसबा गणपतीची स्थापना केली आणि गणपती एका दगडी गाभाऱ्यामध्ये असून तांदळा स्वरूपामध्ये आहे. तांदळा म्हणजेच हात पाय वगैरे अवयव नसणारे मुखावट असणारी ही मूर्ती. ह्या देवळातील मूर्ती स्वयंभू आहे आणि अशी एक दंतकथा आहे की बरेचसे गुराखी आपली गुरे घेऊन नदीच्या काठी चरण्यासाठी घेऊन गेले होते आणि गुराखी गोट्यांचा खेळ खेळत होते. तेव्हा खेळता खेळता एका गुराख्याचं लक्ष सहज जवळ असलेल्या दगडाकडे गेला. तेव्हा त्या दगडावर गणपतीसारखी कोरलेली मूर्ती त्याला दिसली. लगेच त्याने ती गोष्ट आपल्या सोबतच्या साथीदारांना सांगितली. तेव्हा त्यांना पण त्याचप्रमाणे ती आकृती गणपती बाप्पासारखी दिसली. मग त्या सर्वांनी सिंदूर आणला आणि त्या दगडावर कोरलेल्या मूर्तीला लावला. तेव्हापासून सर्व बाप्पाची पूजा व नवस करायला लागले. तेव्हा त्यांचा नवस पाहू लागला. मंदिराच्या बाहेर बाजूला एक दीपमाळ आहे आणि एक छोटीशी मारुतीची मूर्ती पण आहे. मंदिराची रचना 2 मजली आहे आणि मंदिराच्या बाहेरच्या बाजूला वरती जाण्यासाठी शिड्या आहेत आणि सामान्य जनतेला तिकडे जाण्यास परवानगी नाही आहे. तरी पण आपल्याला आतून लाकडाचं सुंदर असं केलेलं नक्षीकाम दिसतं. मंदिराचं बांधकाम सोपं असलं तरी मंदिराच्या शिखरावरती आपल्याला सर्व अष्टविनायकांचं दर्शन आपल्याला घडते. तर हो, राजमाता जिजाऊ यांनी स्वतः या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.